शुभ दिवस. थंडीच्या दिवसामध्ये त्वचेचे काळजी घेण्यासाठी पहिल्यांदा काय करायचं बघा, मॉइश्चरायझिंग करायचं. कोमट पाण्याने आंघोळ करायची, गरम पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. सनस्क्रीन नियमितपणे रोज लावायची. त्वचेला आतून हायड्रेट करण्यासाठी ज्यूस प्या, सुकामेवा खा आणि रात्री झोपण्याच्या पूर्वी दूध प्या. मोहरीचे तेल, कोरफड जेल आणि गुलाब जेल प्रत्येकी 2-2 चमचे घेऊन यांचे मिश्रण तयार करायचं. या तिन्हींचं मिश्रण तयार करायचं आणि रात्री झोपण्यापूर्वी ते चेहऱ्याला लावायचं. पण तत्पूर्वी कोमट पाण्याने चेहरा धुवायचा स्वच्छ आणि 10 ते 15 मिनिटांनी हे मिश्रण लावायचं. शरीराला लोशन ऐवजी तुम्ही पेट्रोलियम जेली वापरा, हे चांगलं आहे. त्वचेचे संरक्षण करण्यासाठी काय केलं पाहिजे? स्कार्फ वापरा, मास्क वापरा. आलं लक्षात? पुरेशी झोप होणे देखील त्वचेसाठी लय चांगलं आहे. काय होतं त्यामुळं? तुमची झोप पूर्ण झाली तर तुमची त्वचा निरोगी राहते. त्यामुळे झोप पूर्ण झाली पाहिजे. जागरण करायचं नाही, टीव्ही पाहायचा नाही, मोबाईल पाहायचा नाही. झोप ही शरीराला अत्यंत आवश्यक आहे. झोप ही पूर्ण झाली नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे आजार उद्भवतात. झोपेचे महत्व आहे. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त एवढंच करायचं, ह्या 4 महिन्यामध्ये, थंडीचे जे 4 महिने असतात, त्या थंडीच्या 4 महिन्यामध्ये त्वचेची काळजी घेण्यासाठी पहिल्यांदा काय करायचं? मॉइश्चरायझिंग करायचं, कोमट पाण्याने आंघोळ करायची, सनस्क्रीन लावायची, गरम पाण्याने आंघोळ करायची नाही, लक्षात ठेवा. आणि त्वचेला आतून हायड्रेट करण्यासाठी मात्र ज्यूस प्यायचा, सुकामेवा खायचा आणि रात्रीला झोपण्यापूर्वी दूध प्या, अतिउत्तम. आणि मी सांगितल्याप्रमाणे मोहरीचे तेल, कोरफड जेल आणि गुलकंद जेल प्रत्येकी 2-2 चमचे घ्यायचे, एकत्र करायचे, यांचे मिश्रण संध्याकाळी झोपण्याच्या पूर्वी लावायचं. पण ते लावताना कसे लावायचं तुम्हाला मी सांगितले, कोमट पाण्याने चेहरा धुवायचा, स्वच्छ चेहरा धुवायचा आणि सुती कपड्याने चेहरा पुसायचा आणि 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर ते मिश्रण चेहऱ्याला लावायचे. येते का लक्षात? आणि स्काल्प वापरा, चेहऱ्यावर धूळ बसू नये म्हणून स्काल्प वापरा तुम्ही, धूळ बसू नये, ऊन लागू नये, ही गरज आहे आपल्याला. त्वचेची संरक्षण करण्यासाठी ही गरज आहे, ही फॅशन नाही. तेव्हा स्काल्प आणि मास्क वापरत चला, झोप पूर्ण झाली पाहिजे. आणखी एक लक्षात घ्या, आहारामध्ये जंक फूड, फास्ट फूड, तेलकट तुपकट पदार्थ शक्यतो खाण्याचे टाळा. बाटलीबंद पेय असतील पिऊ नका. तुम्हाला पाणी किती प्यायचे तेवढं प्या, चालेल. पाणी किती प्यायचे तेवढं प्या, पण आंबट, तेलकट, तुपकट असे पदार्थ अजिबात खाऊ नका, ते पचनात जड असतात. मी तुम्हाला आता जी माहिती सांगितलेली, जे उपाय सांगितलेला आहे तो तुम्ही काळजीपूर्वक करा. थंडीच्या महिन्यामध्ये, या 4 महिन्यामध्ये तुम्ही जर हे केलं, हा उपाय केला तर तुम्हाला कुठल्याही स्क्रीमची गरज भासणार नाही. जे थंडीमध्ये जे त्रास होतात ना ते अजिबात होणार नाही. थंडीमध्ये त्वचेचे जे त्रास होतात त्वचेचे, ते त्रास होणार नाही, याची काळजी घ्या. आणि मी हा जो उपाय सांगितला नियमितपणे करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला सांग बघा. मला आवर्जून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला लाईक करा आणि मेसेज पाठवा मला कॉमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला हे व्हिडिओ पाहिल्यास समाधान आणि मलाही तुमचे कॉमेंट्स बघून समाधान मिळेल. व्हिडिओ शेअर करा जेणेकरून लोकांनाही याचा उपयोग होईल. कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स टाकायला विसरू नका. तुर्तास मी पूर्णविराम घेतो आणि पुढील भागात एक नवीन विषय खास आपल्यासाठी घेऊन येणार आहे. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर कॉमेंट्स जरूर करा. मित्रांनो, रजा घेतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.